हे भव्य मंदिर, मा जिजाऊ आईसाहेबांची तुला, स्वराज्य रक्षणासाठी स्वयं तुळजाभवानींनी छत्रपतींना सोपवलेली ही तलवार, स्वराज्य स्थापनेतला पहिला तोरणा किल्ला, शत्रूच्या वेढ्यात स्वराज्यासाठी वेगवेगळ्या वेशात आपल्या जीवाची पर्वा न करता वावरणारे गुप्तहेर बहिर्जी नाईक, छत्रपतींवर अलोट श्रद्धा आणि स्वराज्याच्या निष्ठेसाठी सिद्दी जौहरच्या वेढ्यात पालखीतून महाराजांचा जीव वाचवणारा जीवा काशीद, शाहिस्तेखानाची केलेली फजिती, अफजल खानाचा वध, आग्र्याहून झालेली सुटका, स्वराज्याच्या इतिहासातली ही सगळी सोनेरी पानं पाहण्याचा योग आला ते भिवंडीतल्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मंदिरात, म्हणजेच तमाम मराठी मुलखाचं आणि मराठी मातीचं शक्तिपीठ. ठाणे जिल्ह्यात असलेल्या या मंदिराची स्थापना इथल्या गावकऱ्यांनी स्वनिधीतून केली आहे हे सांगताना ऊर अभिमानाने भरून येतोय. या मंदिराला भेट द्यायची मनापासून इच्छा होतीच, शेवटी मुहूर्त गाठला आणि पाहतो तर काय, साक्षात punha shivaji raje bhosle या चित्रपटाची संपूर्ण टीम इथं प्रमोशनला पोहोचली होती. महाराजांचं दर्शन घेऊन सिनेमाचे दिग्दर्शक अभिनेता mahesh manjrekar यांनी देखील या मंदिराचा प्रसार आणि प्रचार होऊन प्रत्येक कलाकार इथं येईल अशी आशा व्यक्त करत गावकऱ्यांचं तोंड भरून कौतुक केलं.
आज हजर झाली आहे. मला वाटतं की आजच्या दिवसामुळे हे मी ह्यांच्या वतीने खात्री देतो की आजचं तुमचं मंदिर हे महाराष्ट्रभर सगळीकडे दिसेल आणि खूप चांगल्या पद्धतीने दिसेल. आणि ती एक म्हणजे मला आणावं लागणार नाही कलाकारांना, ते स्वतःच्या इच्छेने इथे येतील याची मी खात्री देतो.
यावेळी अभिनेता SiddharthJadhav, छत्रपतींच्या भूमिकेत असलेले अभिनेता siddharth bodke, पृथ्वीक प्रताप, अभिनेत्री लेखिका नित्यश्री ज्ञानलक्ष्मी आणि आपल्या अभिनयाने बालपणीच राष्ट्रीय पुरस्कारावर आपलं नाव कोरणारी त्रिशा ठोसर यासह इतर अनेक कलाकारांनी या ठिकाणी हजेरी लावली.
खूप बरं वाटतं इथे येऊन. तुमचं जे प्रेम मराठी सिनेमावर आहे, आम्हा सगळ्या मराठी कलाकारांवर आहे, ते असंच अबाधित राहू दे. mahesh manjrekar सर नेहमीच सिनेमा नाही करत, ते स्वप्न बघतात मराठी माणसासाठी आणि ते स्वप्न सत्यात उतरवतात. punha shivaji raje bhosle हा सिनेमा याच पद्धतीचा आहे, तो आपली गोष्ट सांगणार आहे. महाराज आज जर आले तर आपल्यासाठी काय करतील हे सांगण्याचा प्रयत्न केला आहे. तुम्ही नक्की 31 ऑक्टोबरपासून संपूर्ण महाराष्ट्रात, देशात आणि परदेशात जिथे जिथे महाराजांचं अस्तित्व आहे तिकडे हा सिनेमा लागणार आहे. तुम्ही नक्की बघा. आणि या वास्तूत आम्हा सगळ्या कलाकारांना तुम्ही आमंत्रित केलं इथेही हे खूपच भारावून टाकणार आहे. मी सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, अध्यक्ष यांचे आभार मानतो आणि धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
सोबतच 31 ऑक्टोबरला हा सिनेमा चित्रपटगृहात जाऊन पाहण्यासाठी प्रेक्षकांना साद देखील घातली.
हो, 31ला लागतोय सिनेमा, 32 वर जाऊ नका, 31लाच बघा. जाणार ना नक्की? तिकीट पाठवा मला व्हॉट्सअपवर, नंबर आहे माझा ह्याच्यामध्ये, गुगलवर आहे. धन्यवाद, तुम्ही इतक्या मोठ्या संख्येने आलात, तुमचं खरंच कौतुक आहे आणि I love you everybody.
चला तर तुम्हीही तयार व्हा आणि 31 ऑक्टोबरला punha shivajirajeBhosale हा चित्रपट चित्रपटगृहात जाऊन नक्की बघा आणि आपल्या राजेंना हाऊसफुल मुजरा होऊन जाऊ द्या. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर यूट्यूबवर So.MoreStuff या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरही नक्की क्लिक करा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये काही नवीन स्टफसह. तोपर्यंत स्टे कनेक्टेड.